मंगळवारी दुपारी एक बातमी आली. बातमी होती अहिल्यानगरमध्ये झालेल्या अपघाताची. या अपघातात नितीन शेळके या व्यक्तीचा मृत्यू झाला. अपघात अहिल्यानगरमध्ये झालेला असला तरी या बातमीची चर्चा सगळ्या महाराष्ट्रात व्हायला लागली, कारण या अपघातावेळी गाडी चालवत होता भाजप आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धस. अहिल्यानगरच्या जातेगाव फाट्याजवळ रात्री 10:30च्या सुमारास हा अपघात झाला. रात्रीच्या वेळी अपघात झाल्यामुळे ही ड्रिंक अँड ड्राईव्हची केस आहे का याबद्दल शंका विचारल्या जाऊ लागल्या. अपघाताची घटना कळताच सुपा पोलिसांनी सागर धस आणि त्याच्यासोबत गाडीमध्ये असलेल्या व्यक्तीला ताब्यात घेतलं. सागर धस याच्यावर सुपा पोलीस ठाण्यात मृत नितीन शेळकेच्या भावाच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. 7 जुलैच्या रात्री हा अपघात झाल्यानंतर 8 जुलैला संध्याकाळी सागर धसला जामिनावर सोडण्यातही आलं. त्यामुळे या प्रकरणाची पुन्हा चर्चा सुरू झाली. पण हे प्रकरण नेमकं आहे काय? त्या रात्री नेमकं काय घडलं होतं? ड्रिंक अँड ड्राईव्हच्या आरोपांबद्दल अद्याप काय पुढं आलं आहे? सुरेश धस यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. अहिल्यानगरमधला Jategaon Phata हा रस्ता लातूर, संभाजीनगर, बीड या मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना पुण्याला जोडतो. त्यामुळे या रस्त्यावर वाहनांची वर्दळ असते. 7 जुलैच्या रात्री 10:30च्या सुमारास भाजप आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धस आणि त्याचा मित्र याच मार्गाने मुंबईला जात होते. तर हॉटेल व्यावसायिक नितीन शेळके त्याचवेळी सगळं काम आवरून घरी जाण्यासाठी निघाला होता. 34 वर्षांच्या नितीन शेळकेचं जातेगाव फाट्यावर सह्याद्री नावाचं हॉटेल आहे. हॉटेलमधली सगळी कामं आवरून नितीन पळवे खुर्दला त्याच्या घरी निघाला होता. रस्त्यात त्याचा भाऊ स्वप्नील त्याची वाट बघत होता. अशातच रस्ता क्रॉस करताना सागर धस यांच्या गाडीची आणि नितीनच्या गाडीची धडक झाली. या अपघातात कारखाली चिरडल्याने नितीन गंभीर जखमी झाला. नितीनला जेव्हा सुप्यामधल्या निरामय हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं तेव्हा उपचाराआधीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. नितीनचे चुलत भाऊ स्वप्नील शेळके यांनी सुपा पोलीस स्टेशनमध्ये सागर धस विरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीत त्यांनी नमूद केलंय की 7 जुलैला रात्री 10:30च्या सुमारास मी जातेगाव फाट्याजवळ असलेल्या जोशी वडेवाल्याजवळ माझा भाऊ नितीन शेळकेची कामानिमित्त वाट पाहत होतो. त्यावेळी नितीन त्याची स्प्लेंडर मोटारसायकल MH 16 DJ 3765ने रस्ता क्रॉस करत होता. पण समोरून भरधाव वेगानं येणारी MG कंपनीची ग्लोस्टर गाडी MH 23 BG 2929 या गाडीने माझ्या भावाच्या गाडीला धडक दिली आणि अपघात झाला. या अपघाताची माहिती मला मिळताच तिथे जमा झालेल्या नागरिकांच्या आणि माझ्या काही भावांच्या मदतीने आम्ही नितीनला सुप्यामधल्या निरामय हॉस्पिटलमध्ये नेलं. पण हॉस्पिटलमध्ये उपचाराआधीच डॉक्टरांनी नितीनचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. त्याचवेळी मला माझ्या नातेवाईकांकडून गाडी चालक कोण आहे याची माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही लगेचच सुपा पोलीस ठाण्यात सागर धस यांच्या विरोधात तक्रार दाखल केली, असं नितीनच्या भावानं आपल्या तक्रारीमध्ये म्हणलंय. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक सोमनाथ देवटे लागलीच अपघातस्थळी पोहोचले. देवटे यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार अपघात झाल्यानंतर सागर धस यांनी सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्हाला सहकार्य केलं.
Nitin Shelke यांना रुग्णालयात नेण्याच्या वेळीही ते पोलिसांसोबत होते. त्यांच्या वागणुकीवरून त्यांनी मद्यप्राशन केलं नव्हतं असा प्राथमिक अंदाज आहे. नितीन शेळकेच्या भावाने दाखल केलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी सागर धस आणि सचिन कोकणे यांच्यावर भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत कलम 106(1), 281, 125 अ ब, 324(4), 5 आणि 184 मोटर वाहन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आणि दोघांनाही ताब्यात घेतलं. हा अपघात झाला त्यावेळी सागर धस गाडी चालवत असल्यानं त्याचे ब्लड सॅम्पल्स पोलिसांनी तपासणीसाठी पुढे पाठवलेत. तर दुसऱ्या बाजूला अपघातात मृत्यू झालेल्या नितीन शेळकेच्या मृतदेहाचं पोस्टमार्टम झाल्यानंतर 8 जुलैला दुपारी त्याच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. पण आमदार पुत्राच्या गाडीच्या अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाल्यानं या प्रकरणाची चर्चा सगळ्या महाराष्ट्रात सुरू होती. अशातच मंगळवारी संध्याकाळी 5-5:30 वाजण्याच्या सुमारास सागर धसची जामिनावर सुटका झाल्याचं समोर आलं. याबद्दलची माहिती स्वतः आमदार सुरेश धस यांनीच माध्यमांशी बोलताना दिली. सुरेश धस म्हणाले, हा अपघात झाल्यानंतर माझ्या मुलावर FIR नोंदवण्यात आली आहे. ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी वैद्यकीय उपचारांसाठी सागर मुंबईला जात होता. या अपघातात नितीनची बाईक आडवी आल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. सागरने लगेचच मला या घटनेची माहिती दिली. त्यावेळी मी त्याला तू पोलिसांना तपासात सहकार्य कर असं सांगितलं. अपघात झाल्यानंतर सागरने नितीनला रुग्णालयात नेण्यासाठी त्याच्या भावाला मदतही केली. गाडी चालवत असताना सागरने कोणतंही मद्यपान केलं नव्हतं. त्याला मद्यपानाचं कोणतंही ॲडिक्शन नाही. त्यामुळे ही केस ड्रिंक अँड ड्राईव्हचं प्रकरण नाही. या सगळ्याचा पोलीस तपास सुरू आहे. पोलीस तपासाला आमचं सहकार्य आहे. बुधवारी 5:30 वाजता त्याची जामिनावर सुटका झाली आहे. आम्ही अपघात प्रकरणी कोणालाही फोन केला नाही आणि पोलिसांना अडथळा आणला नाही असा दावाही सुरेश धस यांनी केला आहे. या अपघाताच्या प्रकरणानंतर सगळीकडे सागर धस हे नाव चर्चेत आलं. विधानसभा निवडणुकीदरम्यान सागर धसनं आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती. पुण्यात शिक्षण झालेल्या सागर धसची मतदारसंघात युवा नेता म्हणून ओळख आहे. सुरेश धस यांच्या अनुपस्थितीत मतदारसंघात होणाऱ्या कार्यक्रमात सागर धसचा सक्रिय सहभाग असतो. तर या अपघातात मृत्यू झालेल्या नितीन शेळकेची गावात तरुण उद्योजक अशी ओळख होती. नितीनच्या पश्चात दोन लहान मुलं आणि पत्नी आहे. त्याच्या कुटुंबियांची शेती सुद्धा आहे. नितीन त्याचा हॉटेल व्यवसाय सांभाळायचा. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी नितीनचा अपघात झाला त्याच ठिकाणी त्याचे वडील प्रकाश शेळके यांचं वर्षभरापूर्वी अपघाती निधन झालं होतं. तर याच ठिकाणी काही वर्षांपूर्वी नितीनच्या चुलत्यांचाही अपघाती मृत्यू झाला होता. जातेगाव फाट्याजवळच्या एकाच ठिकाणी शेळके कुटुंबातल्या 3 जणांना आपले प्राण वेगवेगळ्या अपघातात गमवावे लागल्यानं पळवे खुर्द या त्यांच्या गावातून हळहळ व्यक्त केली जाते. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार अपघाताच्या घटनेनंतर सागर धसने स्वतःच सुपा पोलीस ठाण्यात जाऊन माहिती दिली. त्यानंतर स्वप्नील शेळके आणि त्यांचे भाऊ सुपा पोलीस ठाण्यात गेले. त्यावेळी सागर धस पोलीस ठाण्यातच होता. त्यानंतर सुपा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असं सांगण्यात येते. सुरेश धस यांनी आपल्या मुलाने सागरने मद्यपान केलं नव्हतं असा दावा केला असला तरी पोलिसांनी तपासणी करण्यासाठी सागरचे ब्लड सॅम्पल्स घेतले आहेत. त्याचे ब्लड रिपोर्ट्स आल्यानंतरच पुढील कारवाईबद्दल निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती पोलिसांकडून माध्यमांना देण्यात आली आहे. पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यातली कलमं जामीनपात्र असल्यानं आणि पहिलाच गुन्हा असल्यानं कायद्यातल्या तरतुदींनुसार जामीन मंजूर झाल्याचं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. या प्रकरणाला ड्रिंक अँड ड्राईव्हचं वळण अद्याप नसलं तरी पोलिसांच्या तपासात नेमकी काय माहिती समोर येणार, या ठिकाणचे अपघात रोखण्यासाठी काही उपाययोजना केल्या जाणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.